आपले सलामीचे फलंदाज मैदानामध्ये पाठवून द्यायचे.
मोबाईल आहे, मोबाईल आहे.
सामना दोन षटकांचा राहील याची नोंद घ्यायची आहे.
PraKat MahaRashtra टाईप करा.
देऊलवाडी संघ फास्ट खेळायचं जरा, हा आपल्याला सामना फास्ट खेळायचा आहे. अजून आपल्याला बरेच सामने खेळवायचे आहेत. दोन षटकांचा हा सामना असेल. तांबेवाडी संघाने आपले सलामीचे
युट्यूबलाच ना?
PraKat MahaRashtra.
फलंदाज पाठवून दिले. धन्यवाद, thank you so much. Deulwadi संघ आपलं क्षेत्ररक्षण लावा.
बाणेवाडी सेमीफायनल
दुसरं बघायला लागतं लगेच.
देऊलवाडी संघ लगेच क्षेत्ररक्षण लावायचं.
लगेच यायला पाहिजे.
आलं ना? ठीक आहे, तो लावतोय. हो, तो हा माझा आहे.
हा असा हा आला ना.
दोन्ही आहे मोहम्मद, हे अहमद, दोन्ही चालू आहेत.
सामना दोन षटकांचा राहील. कंपल्सरी चेस. देऊलवाडी संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय आणि आमंत्रण दिलंय प्रथम फलंदाजी करण्यासाठी तांबेवाडी या संघाला.
समोर जावा तिथे, समोर समोरून भारी येत.
पाहूया निर्धारित दोन षटकांमध्ये तांबेवाडी करतोय. सामना दोन षटकांचा राहील याची नोंद घ्यायची आहे दोन्ही संघांनी. दोन षटकांचा राहील कंपल्सरी चेस. वैयक्तिक पहिलं आणि संघाचं पहिलं षटक घेऊन येतोय देऊलवाडी या संघाकडून सूरज. स्ट्राईकला येते मयूर. पहिला चेंडू सूरज याचा चांगला चेंडू, अक्कूट टप्प्याचा चेंडू ऑफसाईडच्या दिशेने टोलवला. एक धाव पूर्ण करतायत दोन्ही फलंदाज. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण तिथे एकाच धावेवरती समाधान म्हणावं लागेल. आणि आता मात्र स्ट्राईकला आले ते युवराज तांबे, एक आक्रमक फलंदाज तांबेवाडी संघाचे. पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतात युवराज. युवराज सज्ज खेळण्यासाठी. पुढचा चेंडू मयूर यांचा. हा सामना कंपल्सरी चेस. पुढचा चेंडू मयूर तयार आपल्या बॉलिंग मार्कवर. युवराज तयार खेळण्यासाठी. पुढचा चेंडू मयूर यांचा. सामना थोडा फास्ट खेळायचा विनंती असेल देऊळवाडी संघाला. पुढचा चेंडू मयूर याचा सामना करणार युवराज युवराज याच्या बॅटची कडाक्यात गेलेला चेंडू मागच्या दिशेने एक धाव पूर्ण करते दोन्ही फलंदाज. दुसऱ्या धावाचा प्रयत्न होतोय, दुसरी धाव काय होत नाहीये. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण देऊलवाडी या संघाचं, खरोखरच सुंदर क्षेत्ररक्षण करतात देऊलवाडी संघाचे क्षेत्ररक्षक. आता मात्र स्ट्राईकला आले ते Mayur Mayur Tambe, left hand batsman. पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देत आहेत. चेंडू निर्धाव चेंडू, खरोखरच अचूक टप. पुढचा चेंडू गोलंदाज तयार, सामना करणार मयूर तांबे आणि हा सुद्धा तू पंच वाईट घोषित करतायत. एक अतिरिक्त धाव मिळते संघाला. धावसंख्या पुढे सरकते, धावसंख्या जाऊन पोहोचते तीन. पहिलं षटक चालू असताना तांबेवाडी या संघाची धावसंख्या तीन. दोन षटकांचा हा सामना असेल याची नोंद घ्यायची आहे. कंपल्सरी चेस. पुन्हा एकदा गोलंदाज तयार आपल्या स्ट्राईकला आता आले ते युवराज तांबे. थोडस फास्ट केल्याचं विनंती असेल दोन्ही संघांना. पुढचा चेंडू गोलंदाज तयार आपल्या बॉलिंग मार्कवर. युवराज तांबे खेळण्यासाठी सज्ज आणि मला वाटतं चेंडू पुन्हा एकदा दिशा येईल, पुन्हा एकदा अतिरिक्त धाव मिळते तांबेवाडी संघाला. धावसंख्या पुढे सरकते, धावसंख्या जाऊन पोहोचते सहा. पहिलं षटक प्रगतीपथावर असताना तांबेवाडी संघाची धावसंख्या सहा. स्ट्राईकला येते युवराज तांबे, एक आक्रमक फलंदाज तांबेवाडी संघाचे. पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतात ते. पुन्हा एकदा गोलंदाज तयार आपल्या बॉलिंग मार्कवर आणि हा आखूड टप्प्याचा चेंडू, खरोखरच सुरेख चेंडू. युवराज यांना काहीच समजलं नाही, निर्धाव जातो जातोय चेंडू. चांगली गोलंदाजी या ठिकाणी आपण पाहतोय. दोन षटकांचा हा सामना. पुढचा चेंडू सामना करणार युवराज तांबे आणि हो हो क्या बात आहे, सुरेख चेंडू टाकला आणि युवराज त्रिपलाची तंबूत त्रिपलाची दोन तंबूत परततो युवराज तांबे. पहिला धक्का बसतो तांबेवाडी या संघाला. धावसंख्या सहा. दुसरा धावाचा प्रयत्न आणि दुसरी ही धाव मला वाटतं पूर्ण होते. सुंदर running between the wicket Tambewadi या संघाकडून. धावसंख्या आठ. शेवटचं षटक चालू असताना धावसंख्या आठ. पुन्हा एकदा स्ट्राईकला मयूर, नॉन स्ट्राईकला हार्दिक तांबे. पुढचा चेंडू गोलंदाज तयार आपल्या बॉलिंग मार्कवर आणि हा आखूड टप्प्याचा चेंडू जोरात मारण्याचा प्रयत्न होता मयूर याचा, परंतु या चेंडूवर एक धाव मिळते. दुसऱ्या धावाचा प्रयत्न होता का बघूया. दुसरी धाव पूर्ण होते आणि या ठिकाणी मला वाटतं मयूर धावची दोन तंबूत परतोय. दुसरा धक्का बसतोय तांबेवाडी या संघाला.
धावचीत झाले नाही, अशा तीन धावा मिळत आहेत. या संघाची शेवटचं षटक चालू असताना धावसंख्या बारा. खरोखरच चांगला एफर्ट्स आपण या ठिकाणी. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. स्ट्राईकला ते हार्दिक, नॉन स्ट्राईकला ते राकेश. पुढचा चेंडू, गोलंदाज तयार आणि हा चांगला चेंडू टोलवण्याचा प्रयत्न होता हार्दिकचा, परंतु चेंडू काय बॅटच्या पट्ट्यात आला नाही, धाव काय निघत नाही. धावसंख्या मात्र आहे तिथेच बारा. पुन्हा एकदा गोलंदाज तयार आपल्या बॉलिंग मार्कवर. पुढचा चेंडू, त्याचा चेंडू खरोखर चांगला चेंडू टाकला होता तो आणि या ठिकाणी धावचीतची संधी बघूया धावचीत होत आहेत का. आणि या ठिकाणी धावचीत होऊन तंबूत परततो हार्दिक तांबे. तिसरा धक्का बसतोय तांबेवाडी संघाला. हॅलो, थोडस फास्ट केल्याचं विनंती असेल दोन्ही संघांना विनंती असेल, थोडस फास्ट केलंय. Okay, thank you D J. पुन्हा एकदा गोलंदाज तयार आपल्या बॉलिंग मार्कवर. स्ट्राईकला आले ते आता मध्ये राकेश. राकेश यांना चांगला फुलटॉस चेंडू होता, चांगला फटका मारण्याचा प्रयत्न होता राकेश यांचा, परंतु एक धाव निश्चितच पूर्ण करते दोन्ही. हॅलो, समोरच्या दिशेने जे युट्यूबर जे शूट करतायत त्यांना एक विनंती असेल की कृपया करून बॅक साईडने शूट करा, जेणेकरून खेळाडूंना काही प्रॉब्लेम नाही येणार. एखादा जर बॉल आपल्यामुळे जर अडला तर इथे प्रॉब्लेम होऊ शकतो.
संदेश लगेच फिल्डिंग लावून घे. कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचंय, आमंत्रण दिलंय. कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं. मोहम्मद याहू, मोहम्मद मोनिये सलामीचे फलंदाज पाठवायचे देऊलवाडी संघाने. दोन षटकांचा हा सामना कंपल्सरी चेस. सोळा धावांचं आव्हान ठेवले ते तांबेवाडी संघाने देऊलवाडी या संघासमोर. सलामीचे फलंदाज पाठवायचे देऊलवाडी या संघाने. थोडस फास्ट खेळायचा सामना विनंती असेल, अजून आपल्याला इथे बरेच सामने खेळायचे. देऊलवाडी संघाची सलामीची जोडी मैदानामध्ये मार्गक्रमण करताना वैयक्तिक पहिलं संघाचं पहिलं षटक घेऊन येतोय तांबेवाडी संघाकडून तेजस पलसमकर. सलामीची जोडी मैदानामध्ये सूरज आणि तुषार. स्ट्राईकला येते सूरज, नॉन स्ट्राईकला येते तुषार आणि नॉन स्ट्राईकला येते सूरज. तेजस पलसमकर यांच्या यांच्या माध्यमातून पहिलं षटक आपण या ठिकाणी पाहतोय. तेजस पलसमकर तयार आपल्या बॉलिंग मार्कवर. संघाचं पहिलं षटक घेऊन येतोय आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतोय. पहिलं चेंडू तेजस याचा आणि हा चांगला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने टोलवलाय. एक धाव निश्चितच पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. एकच धाव मिळते. चांगलं क्षेत्ररक्षण तिथे ऑफसाईडला. पुढचा चेंडू तेजस पलसमकर याचा. पुन्हा एकदा गोलंदाज तयार आपल्या बॉलिंग मार्कवर. पुढचा चेंडू तेजस पलसमकर टाकण्यासाठी सज्ज आणि हा सुरेख चेंडू आणि मला वाटतं इथे बॅटची कडागत गेलेला चेंडू. फलंदाज बाद होतोय. पहिल्या विकेटचं पतन.
युवराज किती भारी करणार आज मगाच्या पण मॅचला.
सोळा धावांचा पाठलाग करताना देऊलवाडी संघ.
आज वॉलनट साखर आणायचे आणि दूध आणायचं रात्रीसाठी. आणि काय म्हणतात द्रोण ते पंचवीस.
पैसे मागायला लक्षात ठेवा, काय पैसे मागायचं लक्षात ठेवा.
कसले
तुम्ही भेटल्यावर आणलं भाऊ नाही घरी आहेत, मी आता काढून ठेवले.
पंधरा धावांचं आव्हान ठेवलंय तांबेवाडी या संघाने देऊलवाडी या संघासमोर.
मोबाईलच मोबाईल. मला इथं दाखवले पप्पांनी हाक मारी, नाना नाना
पुढचा चेंडू तेजस पलसमकर यांचा न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल.
तुम्ही इकडे थांबले.
प्रथमेश सामना करणार आणि हा यॉर्कर पद्धतीचा चेंडू, चांगला चेंडू, खरोखरच सुरेख चेंडू.
नाही बऱ्यापैकी. आणि हे अजून सिरियल आहे आणि ह्यो तो निलेश तो अरुण तो देणार आहे दोन आपला जसे फायदा होईल ना आपला.
फलंदाजाला काही समजलं नाही, निर्धाव चेंडू. चांगली गोलंदाजी करतोय तेजस फलसमकर आपल्या संघासाठी.
अरे नाही आहे.
नाही असं टेन्शनचं काम नाही, मस्त
प्रथमेशाला चेंडू काही समजला नाही.
असं करतात.
पुन्हा एकदा तेजस फलसमकर तयार आपल्या गोलंदाजी मार्कवर.
ही तयारी ही कशी म्हणतो एक दोन तीन महिने अगोदर आली ना मुंबईला, मग जमतात असं आले आले एवढ्या फटकन
पुढचा चेंडू
हात घाईवर नाही.
कम.
प्रथमेश तयार आणि हा चेंडू खरोखरच सुंदर टॅच पद्धतीने चेंडू टाकलाय.
बॉलिंग ना बॉलिंग
फलंदाजाला चेंडू समजला नाही, पुन्हा निर्धाव चेंडू जातोय.
तुझं बॉलिंग करताय सौरभ, बॉल काढायचे तुला बघ लक्षात ठेव.
खरोखर तेजस आपल्या संघासाठी पलसमकर यांनी
हात आहे तुम्हाला
रुमाल
पलसमकर पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज आणि हा याकूट टप्प्यातला चेंडू पाहूया किती धावांसाठी जातोय आणि चेंडू मला वाटतं ट्रॅव्हल होतोय.
अरे रे रे रे
पंचांनी निर्णय द्यायचा किती धावांसाठी, दोन धावा का? दोन धावांसाठी चेंडू ट्रॅव्हल होतोय. या दोन धावांनी धावसंख्या तीन.
सौरभ बॉल काढ.
अजून जिंकण्यासाठी सात चेंडू आणि बारा धावांची गरज देऊलवाडी या संघाला. व्हीसीसी कोंबे या संघाचा
नीरज गेली का कुठं?
नीरज आवड झाला.
कोणी खेळाडू असेल तर त्यांनी लगेच इथे कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचं आहे. तसेच केलवडी संघाचा कोणी खेळाडू असेल कॉमेंट्री बॉक्समध्ये पाठवायचा आहे लगेच.
पण नाही पण नाही ना
हा इथं वाटतं ना.
दोन्ही संघाच्या कर्णधारांनी यायचंय कॉमेंट्री बॉक्समध्ये.
तरी पण कसं एक दोन रन पण काढून ना होतच रन.
पुढचा चेंडू तेजस पलसमकर याचा
म्हणजे कसं बॉल खेळल्यावर मग मतलब नाही राहत कसं पण.
पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने टोलवलाय चेंडू. एक धाव निश्चितच पूर्ण करते दोन्ही फलंदाज. दुसऱ्या धावचा प्रयत्न, दुसरी धाव पूर्ण करता करता इथे धावचित होतो. क्षेत्ररक्षण आपण इथे पाहतोय तांबेवाडी संघाकडून.
तो पण फटकन पडला की लगेच आउट.
धावचित होतोय फलंदाज.
हा थोडा हातात फिट पाहिजे.
दुसऱ्या विकेटचं पतन.
चारच झाले ना आता, दोन काढत होते ना रे.
हा सहा बॉल अकरा पाहिजे. ओव्हर आहे, ओव्हर चांगली पडेल तिथं.
पहिला त्याची सवय पाहिजे कुठं फेकी मारायचं.
हम्म
हॅलो, सामना फास्ट खेळायचा फलंदाज.
त्याची लेन देन चेंज करा मध्ये समजत नाही ते.
हा पटकन.
सहा चेंडू अकरा धावा. कंपल्सरी चेस याची नोंद घ्यायची आहे.
मग पापड घेऊन यायचे होते आपण जाऊन. माझा मूड खराब होईल.
कंपल्सरी चेस याची नोंद घ्यायची आहे. लाईनमॅन यांनी आपापली जागा पकडायची आहे. लाईनमॅन आता होणारे सामने हे गोलंदाज टाकण्यासाठी आणि
Catch catch catch.
झेल होते का? आणि या ठिकाणी खरोखर सुंदर क्षेत्ररक्षण पाहतोय तांबेवाडी या संघाचं.
अरे मोठे दोन तीन फटके लागले होते असं मजा आली.
Thank you. Hello, Y C C Kombe संघाचा कर्णधार आणि केलेवाडी संघाचा कर्णधार आलेत का? ओके, thank you. दोनच मिनिटं थांबा.
अजून एक मॅच आणि नंतर काय नाही असं आहे.
पुढचा चेंडू गोलंदाज तयार टाकण्यासाठी, अजूनही जिंकण्यासाठी
पाच चेंडू अकरा.
पाच चेंडू मध्ये अकरा धावा करायच्यात देऊळवाडी या संघाला. आणि पुढचा चेंडू अतिशय सुरेख चेंडू टाकलाय. गोलंदाजाला काही समजलं नाही, निर्धाव जातोय चेंडू.
तीन चेंडू जायला पाहिजे पंधरा कुठे
फलंदाजाला चेंडू काहीच समजला नाहीये, निर्धाव चेंडू जातोय. खरोखरच सुरेख गोलंदाजीचा नमुना आपण या ठिकाणी पाहतोय तांबेवाडी संघाकडून. मागच्या सामन्यामध्ये पण मी बघितलं, तांबेवाडी संघाने उत्कृष्ट कामगिरी करून विजय मिळवला होता आणि आता सुद्धा या सामन्यामध्ये तांबेवाडी संघ उत्कृष्ट कामगिरी करतोय. पुन्हा इथे शिरतोय, त्याचाच फायदा घेत फलंदाजाने दोन धावा इथे काढल्या.
हा हार्दिक वाढला. हे हार्दिक, मी याला हार्दिक.
खरोखरच सुंदर मला तिसरी धाव.
हे राखे आपले हार्दिक, हार्दिक गरज नव्हती.
तीन किती मिळतात धावा देऊळवाडी या संघाला?
हे हार्दिक, तू कशाने आला? तू बरोबर पकडला त्याने
काहीसा अटीतटीचा असा हा सामना. लाईनमॅन आपापली जागा पकडायची आहे.
राखण पकडणार तू आणि रन गेले किती
लाईनमॅन समोरच्या दिशेने मला लाईन
फालतू नाही फालतू असेल.
हवेमध्ये चेंडू आहे, बघूया झेल होतोय का? आणि इथे मात्र सुंदर नरेश तांबे खरोखरच अप्रतिम झेल टिपलाय.
वाचला.
खरोखरच सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी आपण पाहतोय तांबेवाडी या संघाकडून.
हे हार्दिक, माझं माझं लय रागवलं त्याच्या. हे हार्दिक, तुझी गलती आहे.
हॅलो, सुंदर क्षेत्ररक्षण आपण या ठिकाणी तांबेवाडी संघाकडून पाहतोय.
नाही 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 पण त्याची हातात बसली आहे ना, धक्का पडली
आतापर्यंत कुठल्याच खेळाडूने कुठलीही चूक न करता आपापली कामगिरी चांगल्या पद्धतीने बजावली आहे.
आणि तीन रन गेले मॅडम त्याच्यात.
सुरेख क्षेत्ररक्षण आणि न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल.
बाबून बाहेर सोडला नसेल त्याने.
दोन चेंडू आणि.
तो असा असा करून गेलो ना.
पण ते नशीब.
हे फिल्डिंग माझ्या रे त्याच्या मुटकान मारले झाले.
देऊलवाडी या संघाला काहीसा अटीतटीचा सामना. कंपल्सरी चेस याची नोंद घ्यायची आहे. कंपल्सरी चेस याची नोंद घ्यायची आहे दोन्ही संघाने. पुढचा चेंडू आणि हा चेंडू जर पाहायला गेलाय, खरोखरच हवेमध्ये चेंडू पाहूया झेल होतं का आणि या ठिकाणी चेंडू सुटतोय.
ए आता मार.
एक धाव इथूनच पूर्ण करतायत दोन्ही फलंदाज. दुसरी धाव पूर्ण करतायत.
अगं देवा माझ्या,
एक चेंडू आणि सहा धावा.
षटकार पाहिजे.
पाहूया षटकार मारतायत का?
हे
कंपल्सरी चेस याची नोंद घ्यायची आहे. एक चेंडू आणि सहा धावा जिंकण्यासाठी देऊलवाडी या संघाला.
टेन्शन आलं मग कॅचच होती ती, आउटच होतो तो.
किती आहे नको ते घ्यायला आत टाकला आणि मार रान मारला नाही आणि आता
हॅलो, एक चेंडू सहा धावा. लाईनमॅन लाईनमॅनने आपापली जागा पकडायची आहे. समोरच्या दिशेने, मागच्या दिशेने, लेग साईड, ऑफ साईड. पुढचा चेंडू, एक चेंडू सहा धावा. काहीसा अटीतटीचा सामना आणि खरोखरच कठीण चेंडू टाकलाय आणि मला वाटतं या ठिकाणी तांबेवाडी संघ
Live.
विजय ठरतोय. तांबेवाडी संघ तसेच देऊलवाडी संघाने आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचंय. तांबेवाडी संघाचा कर्णधार कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचंय. तांबेवाडी संघाचा कर्णधार नरेश तांबे. ओके.
मॅच झाले ना?
तांबेवाडी हा संघ या ठिकाणी आम्ही चिठ्ठ्या उडवल्या आणि त्याच्यामध्ये तांबेवाडी.